इकडे इकडे इकडे. आकर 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 की आकर करा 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 कर आकर दाखव आत. यू मिसरी का बसून का बसून का बसून लावती? आई कुठे आहे? आई आई घरी नाही म्हणूनच हे केलं तो. ए आई आओ.
नका ना मारू, नका ना सांगू.
काय काय सांगू नका तू या माझ्या माग आम्ही घरी नसलो लवकर ये.
अरे काय झालं?
काय झालं? अरे हे तू कुठे गेलती? हे तर बसून ह्याच्या
ते शेजारच्यानी बोलवलं तर तिकडे गेले.
शेजाव बसून मिसरी लावते ती.
काय?
तुझं लक्ष नाही का तिच्या?
मिस्त्री बघू.
बघ बघ करा.
बघू बाई.
अरे सांगून नसतं काय होत, सांगून नसतं काय होत.
त्या त्या शेजारच्यानी हिला सवय लावलेली आहे.
कोण लावली सवय? थांब, कोण लावली?
तिनेच लावली ना.
लाव तुझ्या बापाला फोन.
नको नको लावू फोन, नको लावू अहो.
याच्यामुळेच आहे ना तुला लेकरू बाळ पण होत नाही वाटतं. हे असले नखरे करायला लागली, कसले व्यसन करती. त्या कसं थुकती बघ घाणेरड्यावानी.
हिला ना. हिला आता माझ्या अशी डोक्यात बसली नाही.
थांब थांब थांब. हिला बघ.
मला बाकी माहित नाही हिच्या-
ए, मानसी, ए, मानसी, इकडे ये बरं. तिने सवय लावली असणार. तिने लावली सवय तुला? हा? स्वतः लावती, दुसऱ्याच्या वस्तूला सवय लावली काय? छान सवय लावायला लागली.
कुठे मिसरी? मिसरी कुठे?
हा कुठे मिसरी दाखव.
मिसरी दाखव कुठे?
दाखव.
नको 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 ना, नको ना, नको ना.
हे फटके देईन मी.
नको.
मस्त मिसरी दे म्हणलं ना.
देते देते.
काढ. म्हणजे ते शेजारच्या वहिनीने सवय लावली ना?
हा, तिनेच लावली असणार.
कोण लावली सवय? कोण लावली सवय?
फेकून जा.
नको ना अहो, फेकू नका ना.
फेकून अरे, मार खाशील. सोड सोड सोड.
फेकू नका ना.
कधीपासून चालू आहे ही सांग?
अहो जास्त दिवस नाही झाले, थोडेच झाले.
अरे मावा देऊ का आणून तुला? लावते का मावा? मावा पण खाते का? गोवा पण खाते का?
तुला माहिती आता मिसरी लावती ना, मग मिसरीमुळे तंबाखूची सवय लागल, तंबाखूमुळे मावा गोवा पण खायला लागल.
अहो काय बोलता सासूबाई?
अरे, आता
उगाच जी उचलली जीवन लावली टाळ्याला, काही बोलायचं.
कसं मिस्त्री तोंडाला तशी माझी जीभ टाळायला लागली.
ए! मला काय वाटतंय, ही मागा आपल्या मावा गोवा सुद्धा खाता असेल.
अहो नाही हो, काही पण काय बोलताय.
काय करतो मी पण, काय करतो, मावा गोवा आणतो, आपण दोघं संगच खाऊ, हातभट्टीवरची घेऊन येतो, संगच पिऊ,
वा
मी ऐका ना, मिसरी लावायला शिका ना.
म्हणजे वय ना समाधान. ए गप, मिस्त्री लावायला. अरे बघ किती वहिनी आली का, जाळ कर नेऊन ह्यांचा तिकडं.
काय बोलती, मिस्त्री लावायला लागले. अगे ए, भवाने ऐकायला का तुला? हा? हे बघ हे बघ हे बघ हे
काय झालं?
काय झालं काय?
अगं हे हे काय असलं तू स्वतः लावती, हे काय घाण सवय लावली माझ्या सुनाला
कसं कसं काय माझ्या नावाने बोलताय?
वहिनी?
मी लावली?
मिसरीची.
हा, लावली तर लावली, बोला मग काय करतात लावली
मी लावली.
ओ ओ वहिनी, लय तुरतुर नका करू.
तर?
सगळ्यात महत्वाचं हिला सवय लावायची कारण नव्हतं तुमचं.
अहो तिने ना लावली मला
गप तो.
अहो भाऊजी काय सांगू, काय सुचून
हे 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 कसलं
अहो काय सांगू
नाही यार.
अगे बाई, हे असली घाण सवय सुनाला तुझ्या तिकडं कुठं लाव, माझ्या सुनाला लावू नकोस, कळलं का?
काय नाही ती नका सांगू. होय होय, मला माहिती.
स्वतः तर स्वतः तोंड काळं करते, दुसऱ्याचं पण तोंड काळं करायला लावते.
होय,
अहो तिला कशाला काय बोलता सासूबाई?
तू गप का? तिला काय
ओ काय हो चटर पटर चटर पटर करताय तुम्ही, बी लावून बघा.
अरे तोंडातच कोण तुझ्या कोण घे लय तुला कला वाटती तर लय तर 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 करती.
आता काय करतो माहिती काय आहे? लय झालं ती वहिनी मला माहिती, माझ्या माग दारू पण पिती, ही पण,
आ
हो नाही नाही नाही
हिला पण दारूची सवय लागली असेल. नाही ना, आता सगळ्यात महत्वाचं हिच्या बापाला आणि भावालाच बोलून घेतो मी, मला बाकीचं माहित नाही.
अहो नको ना, तुम्ही ऐका.
चल ए गप.
अहो नको ना, ऐका.
हा अरे बया
तुम्ही गप्प बसा, मला काय बोलू नका बरं का, आता सांगते मी.
काय आहे ना काय आहे ते सोक्ष मोक्ष करून मी आज आई बाप ती बाप पण भाऊ तिचा बोलून घेतो.
काय म्हणते? अरे सासू नाही तिला, हा सासू सासरे नाही ना म्हणून ती नखरे करती.
बोलवा ज्याला बोलवायचं त्याला बोलवा.
आई काय झालंय माहिती का, हे दोन चार बायांना मिस्त्री लावायची आणि लोकांचं कुठं ना कुटायची सवय लागली. एक काम करतो, लोकांचं कुठं कुठं ना कुठण्यापेक्षा एक पत्त्याचं दोन तीन किट आणून देतो, बसा पत्त्या खेळत.
तेवढंच काम आहे,
अहो नाही हो.
दुसरं काय काम आहे त्यांना?
ए गप तो.
तिला आवडते तर लावून
ओ
ए बाई तू निघ
नका.
तुम्ही तर गप्पच असा.
बरं, तू तुझ्या घरचं बघ, चांगली सवय लावली माझ्या सुनाला, जा चांगले तिकडं.
अहो काय सासूबाई
ए चल तू पण निघ, हो घरात बघ घरातली काम.
तुम्हाला ना फार
हे असली हे असल्या बायकांच्या
हो
कळतच नाही बाई, जाऊ दे.
नादी लागते का?
आहे अशाने आपल्या घराचं वाटोळं होईन, लोक काय म्हणते ना, उद्या दारूची सवय लागेन. मला बाकीचं माहित नाही, मी हिच्या बापाला आणि भावाला बोलून घेतो, तू जा घरातली कामं बघतो वर.
घे लवकर बोलून. हा तिच्याकडे चांगलं बघितलं पाहिजे.
हॅलो,
मेवणे साहेब कुठं आहे?
घरी.
अहो एक काम करा, मामाला घेऊन या बरं इकडे, जरा जरा थोडा कुटाणाच झालाय, लय अर्जंट यावं लागेल तुम्हाला, नाही तर बघा मग मी तिला तिथं आणून सोडीन माहेरात.
अर्जंट आहे का? बरं बरं, आलो आलो लगेच आम्ही.
हा या लवकर.
हा.
अहो काय गरज होती तुम्हाला सकाळी एवढं वाढवायची? लगेच आईंना सांगायची काय गरज होती का?
बरं झालं सांगितलं मी, माझं मला रागला येतो बरं का तुला, मी आधी सांगतो, मी असलं सहन नाही करू शकत.
अहो पण ठीक आहे, तुम्ही बघितलं एकदा, मग केली असती मी बंद, काय एवढं लगेच सांगायचं?
अरे मग लावायची तर समोरासमोर लावायची, मग मी पण म्हणलं असतं लाव लपून छपून.
अहो मग आता आईंनी बघितलं असतं तर त्या बोलल्या असत्या, म्हणून मी आपलं.
वाईट त्याचं नाही वाटलं, उद्या वाईट ह्याची सवय लागेल ह्याचं वाटलं.
ह्याची कशी लागल सवय?
मग आता त्या बाईने ह्याची लागली, ती रोज रोजच्याला अशी असती, तू पण तसं वचीन
ते नाही मला माहिती.
नाही. तू थोडा वेळ थांबस तू, आता काय आहे ना ते आज सोक्ष मोक्ष लावून टाकायचं, मला बाकीचं माहित नाही.
अहो नको, तुम्हाला माहिती ना आबा कसे तुम्हाला माहिती.
मग बरं झालं, या बसा.
आबा बसा.
दाजी, काय झालं?
ऐका की मिळून काय झालं माहिती का, आज जरा मी बाहेर गेलो होतो, बाहेरून येत हो का, हो का बघा कसं चाललंय ही.
हा हा
बाहेरून येत होतो तर नेमका गोळा असा झाला, मी येताना तिथं डोकून बघतोय तर मिस्त्री लावायची चालू आहे म्हण. हाय का हो का
आले का पाहुणं तुम्ही? बरं झालं आले.
इचरायला
कधीपासून सवय तुमच्या लेकीला असं मिसरी बिसरी घासायची? सांगितलं नाही कधी आम्हाला.
असलं नाही कधी केलं तिने, आता मला काय माहिती.
घरी असताना तर मिसरी कुठे असते का? पावडर पावडर लावते बा जात असतं.
ती झालं आबा. पण आता गोळ काय आहे की आमच्या कानावर आलं, एक शेजारची बाई आहे आमच्या, अहो ती सकाळच्याला मिस्त्री लावती, दुपारच्याला मावा खाती आणि संध्याकाळच्याला ठॉय असती, आणि तिने हिला सवय लावली. उन्हीच्या हिला पण नाही का ती सवय लागायची?
आणि मग तू आम्हाला कसं काय म्हणता की कधी लावली? तू तरी कशाला करायचं असलं, कशाला त्या बाईच्या जाऊ शेजारी जाऊन बसायचं तिच्यावर गप्पा जोडायला?
अहो पण मी काय म्हणते, चार बायका जरी गेलं तर चांगलं घ्या ना काहीतरी. काय नाही ते नखरे करायचे, नाही ती सवय लावून घ्यायची.
बरं आता एवढ्या वेळ जाऊन द्या, परत नाही करायचं.
अरे दादा, ती म्हणली ते चांगलं वाटतं लावल्यावर, म्हणून मी
हम्म.
अहो
म्हटलं आपल्याला.
ती उद्या शेण खा म्हणीन, खाणार आहे का तू?
खाईल ना शेण बी खाईन, तेवढी अक्कल नाही तिला.
शेणाच्या गावरा बी लावित मग ती बी खा. हा
नाही.
हो का मामा, तुम्हाला सांगतो ही शेवटचं आहे, परत जर ह्याच्यावर मिसरी लावताना दिसली तर मी डायरेक्ट हिला माहेराला नेऊन सोडी ना.
अहो
ए,
तुम्ही समजून सांगा.
एवढं कशाला?
काय पाहिजे नकोलीच ऐकाय मिळते आता अलीकडचं काही.
हा तू ऐक, तिचं ना दे नको.
अहो आबा, ती म्हणली लावून बघ चांगलं वाटतं, म्हणून मी आपली लावून बघत होते कसं वाट.
हम्म.
लावून बघत होती का लावा शिकली?
उद्या अजून काय डोळं नाही लागलं, ती खडू खडू फिडू खाते का?
नाही शिकले नाही मी. नाही.
नाही ना?
नाही पण मी काय म्हणते, हिला काय स्वतःची अक्कल नाही का? हा ती म्हणली हे कर ते करायचं, ते कर ते करायचं, स्वतःच डोकं
म्हणजे मला वाटलं काय कुठं ना झाला काय दुसरा.
आता हे काय सोपा कुठं नाही का, तुमच्या कानावर नसताना घातलं.
नाही नाही नाही, चुकीचं आहे हे, चुकीचं आहे. ऐका, ऐक, ती परत नाही करणार म्हणून सांग.
नाही, मी म्हणले ना परत नाही करणार मी, एकदाच लावून बघत होते मी.
डबडी बिबडी दे तुझी टाकून. कुठं दिली का?
दिली फेकून. हा
परत काय असते मिसरी मिसरी लावायच्या भानगडीत पड नको.
नाही लावत.
हे बघा मी चांगल्या चांगल्या बायका बघितल्यात, मिसरीची सवय सुटत नाही एवढी सहज सहजी, पण हिने आता परत लावली तर मग माहीत का वाईट गाड्या मीच आहे, तुम्हाला सांगतो
अहो
नाही नाही, तुमचं नाही चुकत दाजी.
मी.
तिला हा अहो तुम्ही काय आबा
चांगल्या चांगल्या बायका बघितल्या मी, किती बायका बघितल्या.
कसं आहे,
कुठल्या कुठं.
अहो अशा इतकी बोलले.
लोकाच्या घरात आहे ना, जेव्हा काहीतरी घडतं ना ती चांगलं दिसतं बघायला, आपल्या घरात नाही आवडत कोणाला.
अहो मला सवय नाही आबा, मी आपली लावून बघत होते.
हा आता बस बघ.
बरं तर सांगितले परत
आता नाही लावणार
आबा
लावू नको.
म्हणले ना, नाही लावणार आता.
ऐका आबा, तिला नीट समजून सांगा की ही सवय लावू नको. काय असतं माहितीये का?
आता इथून पुढं काय तू ऐक.
ऐका मी काय म्हणते, काय असतंय की जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, त्याच्यामुळं काय सवय घाण लावून घेऊ नको म्हणू तिला.
नाहीतर
आपलं अजून व्हायचंय जायचंय.
नाहीतर एक काम करा, 8-15 दिवस हिला तुम्ही घेऊनच जा, सवय मोडून
नाही नाही, एवढ्याच छोट्या गोष्टीसाठी मला वाटलं तुमची तर काय दुसरा राडा झाला काय.
अहो मी म्हणले ना नाही लावणार आता.
आता तुमचा नवरा बायकोतला विषय मिटून घ्या. आपलं चहा पाण्याच बघ जा.
जा जा चहा पाण्याचं बघ.
मला कसं वाटलं तुमच्या बावकीत काय झालंय, काय पाईपलाईन कुठं कुठं काय तसलं.
नाही नाही तसं तसं झालं असतं तर मग तुम्हाला फोन करून सांगितलं असतं, पण म्हणलं हे एकदा तुमच्या कानावर घालावा.
बर
बरं का आबा, काय तुम्ही लांब राहत नाही, एक 15 दिवसाला महिन्याला एक चक्कर मारत जाऊ जरा तिच्याकडे.
नाही नाही, असं हे चुकीचं आहे, कारण की एकदा माग असं मिश्री लावून पोटात कॅन्सर फिन्सर व्हायला नको पुढं.
हा.
अहो ती आमच्यातल्या एका बाईचा वाल खराब झालता, वाल
हा, त्याच्यामुळे.
अहो पण पाहुणं मला तेच वाटते की अजून काही आता लग्न झाले, लेकरू बाळ नाही, काय नाही, नाही त्या सवय लावून घेतल्या आणि उद्या काय प्रॉब्लेम आला पुढच्या ह्याला
मिसरीनी तेवढी खाऊ खाऊ.
हम्म.
येणारच ना. असे किती आपण किस्से ऐकतो, ऑपरेशन झाले, हे झाले, त्याच्यामुळे नको.
हम्म.
आम्ही सांगितले पण तुमच्या कानावर घातले.
बायकांचे पिरियड येत नाही टायमाला, कुठं प्रॉब्लेम, पर्सनल प्रॉब्लेम असतात.
मग असं प्रॉब्लेम नको यायला. एखादं लेकरू बाळ झालं काय नाही.
नाही, मला वाटलं विषय जाऊ द्या, इथं सोडून द्या, ती परत
हा.
हा, जाऊन जाऊन.
करणार नाही. परत दिसलं ना तुम्ही सरळ सरळ मग बोलून घ्या, लय झाले तिची नाटकं म्हणेन मी. आता ती सांगतो आम्ही समजून फोनवर.
नाही नाही, आता एवढ्या वेळ दिलंय सोडून, जाऊन दे आता काय.
परत नाही करायची ती. आणि शेजारच्या बायको जाऊन देऊ ना सरळ.
तेच करते. बरं बसा, बघते काय केले तिने.